नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कमी वेळात आणि मावा बनवून बासुंदी कशी बनवायची ते बघणार आहोत, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. त्याला सामान पण एकदम थोडंच लागणार आहे. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, एक काजू बदाम आहे, अर्धा चमचा वेलची पावडर, 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि इथं हे 10 रुपयाचा मिल्क पावडरचा शाशा आहे. याच्यापासून आपण मावा बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण हे दूध उकळायला ठेवणार आहोत. आता आपल्या इकडे दूध उकळतंय तोपर्यंत आपण इथं कढईमध्ये, दुसऱ्या कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. आता आपण हे काजू बदाम थोडेसे याच्यावरती भाजून घेऊ. हे थोडे परतून झाले आहेत, आपण हे आता काढून घेऊ. आता आपण खवा बनवून घेणार आहे. इकडे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे, त्यातलंच मी हे दूध घातलं. याच्यामध्ये मी हे 1 शाशे मिल्क पावडर घालून घेते. याच्यामध्ये गाठी होऊ द्यायच्या नाहीये. एक 5 ते 7 मिनिटात हे घट्ट तयार होतं याचं मिश्रण. आता आपला हा खवा तयार झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये हा काढून घेते. इकडे आपलं दूध उकळत आहे तोपर्यंत आपण साखरेचं कॅरेमल करून घेऊ. तुम्हाला गोडाचं प्रमाण कितपत पाहिजे त्या पद्धतीने साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. साखरेचं कॅरेमल केल्यामुळं हॉटेलमध्ये जशी बासुंदी असते, बासुंदीला जसा कलर येतो त्या पद्धतीचा आपल्या बासुंदीला कलर येणार आहे. हे आता साखर पूर्ण विरघळलेली आहे. हे साखरेचं कॅरेमल तयार झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये एक ते 2 पळी दूध घालून घेणार आहे.
आता आपण हा खवा जो केलेला आहे हा खवा पण याच्यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. आता हे सगळं एकजीव झालेलं आहे. आता हे आपण या उकळत्या दुधामध्ये हे घालून घेणार आहे. आता आपण हे काजू बदामाचे काप घालू याच्यामध्ये, वेलची पूड घालून घेऊ. अशा पद्धतीच्या बासुंदी करण्याच्या पद्धतीमध्ये आपल्याला जास्त वेळ दूध आटवावं लागत नाही. खवा घातल्यामुळं दूध पण लगेच दाटसर होतं आणि ही बासुंदी झटपट पण होते. एक 5 ते 7 मिनिट आपण याला चांगलं शिजवून घेणार आहोत. आता आपण हे 10 मिनिट हे दूध शिजवून घेतलेलं आहे. आपल्या दुधाला एकदम दाटसरपणा पण आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर अजून ह्याला दाटसरपणा येतो. आता आपली ही बासुंदी एकदम दाटसर झालेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने आपण एक 15 ते 20 मिनिटात बासुंदी कशी तयार करायची आणि घरी होममेड खवा कसा तयार करायचा हे बघितलं आणि त्याच पद्धतीने आपण बासुंदी बनवली. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.